नमस्कार, RASHTRA SANCHARमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. म्हणूयात की आता फॉर्म भरण्याची तारीख उद्या आहे आणि माझ्यासोबत आहे आफताब अनवर सर, डॉक्टर. ते डॉक्टर आहेत आणि उच्च शिक्षित आहे आणि यांना आता उमेदवारी वंचितकडनं मिळणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि शिरूर मतदारसंघातून ते हे निवडणूक लढवतात. काय म्हणणं आहे त्यांचं आणि शिरूर मतदारसंघातली ही लढत कशी असेल, इथून आपण सुरुवात करूयात. डॉक्टर सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि खरं तर उद्या फॉर्म भरायची वेळ आली आणि आज तुम्ही तुमची उमेदवारी घोषित करता असं म्हणताय, काय आहे हे खरं प्रकरण?
धन्यवाद. मला असं वाटतं की आतापर्यंत सुशिक्षित लोक हे समाजामध्ये आणि इलेक्शनमध्ये येण्यासाठी घाबरतात. मला असं वाटतं की आज या वयामध्ये मला असं वाटलं की आपण जर पक्षच नाही, आज दोनच पक्ष त्याच्यामध्ये आहे, तर एक तिसरा पक्ष जर बाळासाहेबांनी उमेदवारी दिली तर ती उमेदवारी घेऊन मी समाजासाठी, वंचित समाजासाठी, अल्पसंख्याक समाजासाठी शिक्षण, रोजगार, स्वयंरोजगार आणि कौशल्य विकास या माध्यमातून जाण्याचा प्रयत्न करतोय. आपला समाज हा गरीब समाज आहे. मी स्वतः 10 बाय 10च्या खोलीमधून आलोय. मला असं वाटतं जर मला शिक्षण मिळालं, मला रोजगार मिळाला तर येणाऱ्या प्रत्येक वंचिताला, प्रत्येक अल्पसंख्याकाला आणि प्रत्येक बहुजनाला ज्याला शिक्षणाची आवड आहे त्यांनी शिक्षण घ्यावं, त्यांनी मोठं व्हावं. आणि जर मी ही लोकसभेची निवडणूक लढवत आहे तर मला असं वाटतं जर मला संधी मिळाली तर लोकसभेतही मी शिक्षण, स्वयंरोजगार आणि रोजगार या संबंधितच बोलेल आणि आमचा जो युवक आहे या युवकांना एक चांगलं मार्गदर्शन, चांगली दिशा देण्याचं कार्य मी या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करेन.
शिरूरमधून तुम्ही लढायचं म्हणताय, यासाठी बाळासाहेबांशी तुमचं काय बोलून झालंय, त्यांचं तुमच्याकडे काय म्हणजे काय त्यांची प्रतिक्रिया काय होत्या?
बाळासाहेबांची प्रतिक्रिया होती की 2 दिवसामध्ये शिर्डी आणि शिरूर याचे उमेदवार जाहीर करायचे आहेत. मी माझं प्रोफाईल त्यांना दाखवलं. मी सांगितलं त्यांना की गेले अनेक वर्ष मी शिक्षण आणि विविध क्षेत्रात कार्य करतोय आणि लोकांपर्यंत जाण्याचा माझा खूप चांगला एक मी हातोंडा आहे, म्हणजे त्याच्यासाठी मी जात असतो. आणि मला असं वाटतं की जर मी बाळासाहेबांना सांगितलं की जर आपण उमेदवारी दिली तर त्या माध्यमातून मी चांगलं काम करू शकतो. आणि बाळासाहेबही मला वाटतं की त्या प्रकारे तेही म्हटले की 2 दिवसात जेव्हा आम्ही उमेदवार जाहीर करू तेव्हा तुमचा आम्ही विचार करू शकतो, असं त्यांनी सांगितलं.
नक्कीच. तर महत्त्वाचं तुमच्यासाठी शिक्षण असेल, कारण तुम्ही उच्च विद्याविभूषित आहात, एका कॉलेजला रिप्रेझेंट करतात, तर तुमच्या शिक्षणाचा एकूणच लोकसभेसाठी शिरूर मतदारसंघासाठी किती फायदा होईल असं वाटतं?
आता खूप फायदा होईल. याच्यामध्ये 4 मतदारसंघ हे ग्रामीण आहेत, 2 मतदारसंघ हे शहरी आहेत. आणि शहरी जरी म्हटलं आपण भोसरी आणि हडपसर घेतलं आणि त्यानंतर शिरूर, आंबेगाव, त्यानंतर खेड आळंदी आणि जुन्नर हे 4 मतदारसंघ ग्रामीण आहेत. या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना बघा काय झालं की आता शिक्षण घ्यायचं का नाही घ्यायचं, कारण नोकरीच मिळत नाही, त्यानंतर MPSC UPSCच्या संधी मिळत नाही. या सर्व संधीसाठी आपल्याला युवकांना एक असं ठामपणे सांगावं लागेल की तुम्ही वंचित नाही, तुम्ही तुमचा विकास होऊ शकतो, तुम्ही त्या माध्यमातून पुढे या. आणि जसं आम्ही हिंदीमध्ये म्हणतो लोकांना की मायूस मत होना, अगर जो भी मायूस हो गया वो कुछ भी कर सकता है, तो मायूस मत होना आणि तुम्ही वेगळ्या मार्गाला आणि वाम मार्गाला जाऊ नका. आपण शिक्षणाच्या माध्यमातून, स्वयंरोजगाराच्या माध्यमातून प्रत्येकाला हाताला असं रोजगार देऊ आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागातले विद्यार्थी असतील, शहरी भागातील युवक असतील, या सर्वांसाठी एक चांगलं काम उभं करू, हेच मला सांगायचं आहे. मी उमेदवार म्हणून जाण्यापेक्षा एक सुशिक्षित माणूस, सुशिक्षित कार्यकर्ता म्हणून जाण्याचा प्रयत्न करतोय आणि लोकांना हेच सांगायचा प्रयत्न करतोय की मला समाजामध्ये शिक्षण, रोजगार, स्वयंरोजगार हे घेऊन जायचं आहे आणि तुम्ही मला यासाठी साथ द्या.
नक्कीच. तर वंचितनी जर उमेदवारी मिळवून दिली तर शिक्षण आणि वंचितांना हक्क मिळवून देण्याचं डॉक्टर आफताब अनवर यांचं म्हणणं आहे. आता शिरूरची ही लढत खरंच बघण्यासारखी ठरणार आहे आणि उद्या फॉर्म भरण्यात येणारे, नामांकन फॉर्म उद्या भरतील आणि आज आफताब यांनी आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपली माहिती सांगितली की बाळासाहेबांनी मला उमेदवारी देऊ केली आहे वंचितकडनं, तर मी हा जो निवडणूक आहे ती माझ्या शिक्षण ह्या एका फोकसवरती लढवणार आहे. बघूयात ही लढत कशी होते ते. धन्यवाद.